नमस्कार, आज आपण खूपच साध्या सोप्या घरगुती पद्धतीने चिकन बिर्याणी बनवून घेणार आहोत. चिकन बिर्याणीचा भात जो आहे तो कण अन कण तुम्हाला सेपरेट झालेला दिसेल. मस्तपैकी मसालेदार चिकन बिर्याणी काहीच मिनिटांमध्ये बनवून तयार होते. सोबतच चटकदार असा कोशिंबीर रायता ज्याला आपण म्हणतो तो देखील आपण बनवून घेणार आहोत. तर चला जास्त वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बिर्याणीचा भात बनवण्यासाठी काही मसाले लागणार आहेत. हिरवी वेलची, मोठी वेलची, थोडीशी दालचिनी, तीन लवंगा, तीन काळी मिरी हे सर्व साहित्य आपल्याला हलकंसं कुटून घ्यायचं आहे. वेलच्या ज्या आहेत त्या आपल्याला फोडून घेऊन टाकल्या तरी देखील चालतील, पण इथे मी सगळंच अशा पद्धतीने कुटून घेते आणि त्याचे अशा प्रकारे भरड केलेली आहे. आणि आता चिकन बिर्याणीसाठी इथे मी मिनी मोगरा घेतलेला आहे तांदूळ. तर तांदळाचं प्रमाण आहे सव्वा तीन कप इथे मी तांदूळ घेतलेले आहेत. धुवून घ्यायचं आहे दोन पाण्याने आणि त्याला बाजूला ठेवून घ्यायचं आहे. तोपर्यंत एका भांड्यामध्ये आपण थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. साधारणपणे पाऊण पळी इतकं तेल घालून घेतलेलं आहे. त्यामध्ये तेजपत्त्याची पानं घालून घ्यायची आहेत आणि आपण जो कुटून घेतलेला जो मसाला होता तो आपण यामध्ये घालून घेणार आहोत. सोबतच थोडंसं जिरं आपल्याला इथे घालून घ्यायचं आहे. तर इथे मी जिरं घालून घेतलेलं आहे. छान असं सगळं तडतडलं की यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. तर सव्वा कप तांदळासाठी इथे आपल्याला दीड तांब्या पाणी घालून घ्यायचे. आता हे पाणी घालून घेतल्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालून पाणी उकळत ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण चिकन मॅरिनेशनसाठी थोडा मसाला बनवून घ्यायचा आहे. इथे मी मोठ्या लसूण पाकळ्या चार ते पाच घेतलेल्या आहेत. आलं, सोबतच हिरवी वेलची, मोठी वेलची, दालचिनी, लवंग, काळी मिरी, कोथिंबीर आणि एक हिरवी मिरची, थोडंसं चमचाभर जिरं आणि चमचाभर इथे आपण बडीशेप घालून घेणार आहोत आणि याची आपल्याला छान अशी पाणी घालून पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर आता ही पेस्ट आपल्याला चिकन मॅरिनेशनसाठी लागणार आहे. तोपर्यंत पाणी देखील छान उकळलेलं आहे आणि आता इथे भिजवून घेतलेला जो तांदूळ होता तो देखील आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे. सगळा तांदूळ मी यामध्ये घालून घेतलेला आहे आणि व्यवस्थित आपल्याला हा तांदूळ पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. आता इथे आपल्याला भात शिजत ठेवायचा आहे. हा भात आपल्याला जवळपास नव्वद टक्के इतका शिजवून घ्यायचा आहे. तोपर्यंत आपण चिकन मॅरिनेशन करून घेणार आहोत. स्वच्छ धुतलेलं साडेतीनशे ग्रॅम चिकन घेतलेलं आहे. यामध्ये अर्धा चमचा हळद आणि तयार करून घेतलेलं जे वाटण होतं मसाल्याचं तर ते वाटण इथे आपण घालून घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ, घरगुती एक चमचा तिखट घालून घेतलेला आहे आणि चमचाभर चिकन बिर्याणी मसाला यामध्ये घालून घ्यायचा आहे.
यामध्ये आता आपल्याला घट्ट असं दही घालून घ्यायचं आहे. तर घरातच बनवलेलं दही जे आहे ते जवळपास पाऊण वाटी इतकं मी दही घालून घेणार आहे. आता चिकन बिर्याणीमधलं चिकन हे चोथट न होण्यासाठी यामध्ये आपल्याला दह्याचा वापर करायचा आहे आणि सोबतच थोडंसं लिंबू पिळून घेणार आहे मी. लिंबामुळे चिकनचा वास निघून जातो आणि दह्यामुळे चिकनचे जे मसल्स आहेत ते लूज पडतात आणि चिकन खूप छान असं शिजून तयार होतं. यामध्ये मी थोडीशी कसुरी मेथी घालून घेतलेली आहे आणि सुकवलेला थोडासा पुदिना घालून घेतलेला आहे. आता ताजा पुदिना असेल तर तुम्ही ताजा पुदिना देखील घालू शकता. माझ्याकडे सुकवलेला पुदिना आहे तर मी सुकवलेला पुदिना घालून घेतलेला आहे. आता हे सर्व मिश्रण आपल्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे आणि ह्या चिकनला आता मॅरिनेट करून आपल्याला जवळपास दहा मिनिटांसाठी बाजूला ठेवून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे वेळ असेल तर मस्तपैकी अर्धा ते पाऊण तास चिकन मॅरिनेट करून तुम्ही ठेवू शकता. आता इथे मोठ्या पॅनमध्ये जवळपास तीन पळी इतकं भरून मी तेल घालून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये चमचाभर साजूक तूप घालून घेतलेले आहे आणि यामध्ये आता दोन मध्यम आकाराचे बारीक चिरलेले कांदे घालून घेतलेले आहेत. बऱ्याचदा असं आपण बघतो की चिकन बिर्याणीमध्ये तळलेला बारीक चिरून तळलेला कांदा आपण वापरत असतो, पण यावेळेस मी थोडीशी वेगळ्या पद्धतीने चिकन बिर्याणी बनवत आहे, घरगुती पद्धतीने झटपट. तर हा कांदा पटकन फ्राय होण्यासाठी यामध्ये मी थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे आणि मध्यम आकाराचा बारीक चिरलेला टोमॅटो देखील घालून घेतलेला आहे. आता इथे कांदा आणि टोमॅटो आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. बारीक चिरलेल्या कांद्याच्या ऐवजी तुम्ही उभा चिरलेला तळलेला कांदा देखील घालू शकता. माझ्याकडे वेळ कमी होता त्यामुळे मी झटपट अशा पद्धतीने बारीक चिरलेला कांदा आणि टोमॅटो एकत्रच फ्राय करायला ठेवत आहे. मीठ घातल्यामुळे पटकन मिनिट दोन मिनिटांमध्ये कांदा टोमॅटो छान असा परतून तयार झालेला आहे आणि यामध्ये आता आपण चिकन जे मॅरिनेट करून ठेवलं होतं ते सगळं यामध्ये घालून घेणार आहोत. आता यामध्ये आपल्याला पुन्हा कुठलेही मसाले घालण्याची अजिबात आवश्यकता नाही. जर आणखीन मसाले जर तुम्ही घातले तर चिकन बिर्याणी जास्तीची तिखट होईल आणि लहान मुलं जर खाणार असतील तर अजिबातच आपल्याला तिखट घालायची आवश्यकता नाही. मिक्स करून घेतलेलं आहे, झाकण ठेवून याला आता शिजत ठेवलेलं आहे. तोपर्यंत आपण कोशिंबीर बनवून घेणार आहोत. चॉपरमध्ये मध्यम आकाराचा कांदा, मध्यम आकाराचा टोमॅटो आणि भरपूर अशी कोथिंबीर घालून बारीक असं हे आपल्याला चिरून घ्यायचंय. तर चॉपरमध्ये खूप छान असं बारीक चिरून तयार होतं. यामध्ये तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही काकडी सोबतच बीटरूट घालू शकता. चॉपरमधली जी कोशिंबीर तुम्ही बारीक चिरलेली असते ती खाण्यासाठी अप्रतिम लागते. तोपर्यंत आपण चिकन पाहून घेणार आहोत. चिकनला एकदा व्यवस्थित मी परतून घेतलेलं आहे, मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता यामध्ये आपण थोडेसे जे मसाल्याचं पाणी होतं ते घालून घेतलेलं आहे आणि यावरती आता झाकण ठेवून थोडंसं चिकन आपण शिजवून घेणार आहोत. आता एका बाउलमध्ये आपल्याला दही घालून घ्यायचं आहे. तर हेच घरात बनवलेलं जे दही आहे ते मी इथे घालून घेतलेलं आहे. जवळपास वाटीभर दही यामध्ये आपल्याला घालायचं आहे. तर इथे दही घालून घेतल्यानंतर बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर देखील घालून घ्यायची.
दह्याला छान फेटून घ्यायचंय. दह्यामध्ये गुठळ्या होता कामा नयेत. फेटलेल्या दह्यामध्ये हे बारीक चिरले खूप छान चवदार तयार होते. किंवा बीटरूट नाहीये, कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर चिरलेली यामध्ये घालून घेतलेली आहे आणि आता याला आपण मिक्स करून घेणार आहोत. मस्त चटकदार अशी कोशिंबीर घरच्या दह्यामध्ये बनवलेली काहीच मिनिटांमध्ये बनवून तयार झालेली आहे. आता ही कोशिंबीर आपण साईडला ठेवून घेणार आहोत. जर आणखीन वेळ असेल तर या कोशिंबीरला तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. थंडीचा सीझन आहे त्यामुळे इथे मी काही फ्रीजमध्ये ठेवत नाही. तोपर्यंत चिकन आपण पाहून घेणार आहोत. तर चिकन बऱ्यापैकी आता इथे शिजून तयार झालेलं आहे. हे चिकन शिजण्यासाठी जवळपास मला दहा मिनिटं इतकी लागली असतील. तर आता भात देखील तयार झालेला आहे आणि आता हा भात मोकळा सुटसुटीत आपण करून त्याला झाऱ्याने अशा पद्धतीने चिकनवर घालून घेणार आहोत. तर आता इथे चिकन बिर्याणीचे दोन ते तीन लेयर न करता खाली चिकनचा एक लेयर आणि वरती भाताचा एक लेयर असा मी थर करून घेतलेला आहे. आणि यावरती आता मी ऑरेंज फूड कलर आणि ग्रीन फूड कलर इथे मी अशा पद्धतीने घालून घेतलेला आहे. ऑप्शनल आहे, जर तुम्हाला घालायचं नसेल तर तुम्ही तो स्किप देखील करू शकता. आता यावर जर तुम्हाला तूप घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता. इथे मी तुपाचा वापर केलेला नाही. झाकण ठेवून मस्तपैकी दणदणीत अशी वाफ काढून घ्यायची आहे आणि आता गॅस बंद करून घ्यायचा आहे. आता चिकन बिर्याणी आपण तळापासून अशा पद्धतीने काढून घ्यायचे. चिकनचे पीस अशा पद्धतीने वर आपल्याला भातावरती ठेवून घ्यायचे आहेत आणि मस्तपैकी गरमागरम चिकन बिर्याणी काहीच मिनिटांमध्ये बनवून तयार झालेली आहे. चिकन बिर्याणी वाढत असताना एकाच साईडने अशा पद्धतीने चिकनचे पीस, भात आणि मसाला आपल्याला सर्व करून घ्यायचा आहे. वरून थोडीशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने झटपटरित्या मी घरगुती चिकन बिर्याणी बनवत असते. तर आजची चिकन बिर्याणीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्कीच कळवा. सोबतच इथे मी तयार करून घेतलेला रायता देखील सर्व केलेला आहे. आवडत असेल तर तुम्ही लोणचं आणि पापड देखील सर्व करू शकता. तर गरमागरम चिकन बिर्याणी खाण्यासाठी तयार आहे. वरतून थोडीशी आपण कोथिंबीर भुरभुरवून घेणार आहोत. तर आजची रेसिपी आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. पुन्हा भेटूया नवीन एका इंटरेस्टिंग रेसिपी सहित. तोपर्यंत बाय बाय.